आज मला वाटतं आरोग्य दिन आहे. सो आरोग्य दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि त्या फक्त शुभेच्छा घेऊ नका, आरोग्याकडे बघणं खूप गरजेचं आहे. कारण तुम्ही मॅक्सिमम मला वाटतं की आत्तापर्यंत जेवढ्या लोकांना भेटलो आहे मी की कामात सगळे बिझी असतात आणि पत्रकार लोक तर हंड्रेड पर्सेंट बिझी असतात, टू हंड्रेड म्हटलं तरी चालेल. पण ह्या बिझी शेड्यूलमध्ये तुम्ही स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कारण तुम्ही पेन आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया ह्या दोन गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत, प्रेस आणि इलेक्ट्रॉनिक्स, की ज्यामुळं कुठलंही काम लोकांच्यापर्यंत पोहोचलं जातं. जसं मी आता बोलतोय तर माझ्या बऱ्याच गोष्टी असतील ज्या मला पोहोचवायच्या लोकांच्यापर्यंत, त्या तुमच्या निमित्तानं मी पोहोचवतो आहे. आणि तुमचं जे मेन काम असतं की प्रत्येक ठिकाणी पळणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. सो हेल्थ is wealth जे म्हटलं जातं ती प्रॉपरपणे पाचशे पर्सेंट खरं आहे, दोनशे पण म्हणत नाही मी, फाय हंड्रेड पर्सेंट तुम्हाला तुमच्या हेल्थची काळजी घेणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जे पळतात, तुम्ही जे काम करतात ते तुम्ही असाल तर तुम्ही करू शकणार आहे. साधं एखादी इंजुरी झाली, ठेच लागली आपल्याला तरी आपण चालू शकत नाही आहे, बरोबर आहे. तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीत तुमची हेल्थ जर तुमची ठीक नसेल तर तुम्ही कुठलंही काम करू शकणार नाही. त्यामुळे तुमचं टॅलेंट असेल, तुम्हाला खूप करण्याची इच्छा असेल, बऱ्याच लोकांना प्रोफेशन जे असतं ते आवड म्हणून करतो आपण, कारण ह्या क्षेत्रामध्ये मला वाटत नाही की इन्कम सोर्स म्हणून कोण करत असेल काम. यामध्ये तुमची आवड असते की तुम्हाला काहीतरी गोष्टी असतात, हे तुमच्याकडे एक साधन भेटते की तुम्ही वार्ताहर म्हटलात, पत्रकार म्हटलात तर तुम्हाला बऱ्याच ठिकाणी डायरेक्ट एंट्री मिळते. आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे जे विचार आहेत, तुमचे ज्या गोष्टी तुम्हाला समाजासाठी करायच्या आहेत, की मोस्टली पत्रकारांचं काम तेच आहे की ज्या गोष्टी समाजात घडतात त्या प्रत्येक माणसांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आणि आजकाल हे खूप इझी झालं आहे. आधी पेपर फक्त असायचा, पण आज इलेक्ट्रॉनिक्स मीडियामुळे प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे आणि साठ टक्के लोक तर बघतात, शंभर टक्के म्हणू शकत नाही मी, साठ टक्के लोक तर म्हणजे माझे पप्पा त्यांना अजून पण मोबाईल ऑपरेट करता येत नाही, पण यूट्यूब त्यांच्याकडे आहे. सो एखाद्या न्यूज त्यांना पाठवली मी तर यूट्यूब यूट्यूब थ्रू ते बघू शकतात. पेपर प्रत्येक गावात जाणं पॉसिबल नाही आहे, पण आजकाल मोबाईल सगळ्यांच्याकडे गेलेत. तर माझ्या पण जी माझी इच्छा असेल किंवा माझे काही प्रोजेक्ट असतात, माझे काही गोल्स असतात, ते मला तुमच्या थ्रू पण पोहोचवता येईल. सो त्यासाठी तुम्हाला हेल्थ चांगली ठेवणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी फक्त वीस मिनटं तुम्ही तुमच्यासाठी काढू शकता. मला वाटत नाही की कुणाकडे वीस मिनटं आपल्यासाठी नसतील आणि आपण आपल्यालाच टाईम देत नाही आहे तर मग दुसऱ्याला काय देणार आपण टाईम? सिम्पल गोष्ट आहे ना. सो वीस मिनटं तुम्हाला बॉडी बिल्डर होणं व्हा असं मी सांगणार नाही कधीच, कारण मी याला पण सांगत नाही आहे. Body building is different era, different thing आहे ती, ते एक प्रोफेशन आहे. जसं प्रत्येकाला ज्याला आवड आहे तो सगळे वार्ताहर किंवा पत्रकार बनू शकत नाही आहेत. त्यासाठी पण काही क्रायटेरिया असतात, त्यासाठी पण पॅशनेट तुम्हाला व्हावं लागतं, डेडिकेशन करून तुम्हाला द्यावं लागतं. बऱ्याच लोकांना बोलता येतं, जसं मला बोलता येतं, पण मी पत्रकार होऊ शकत नाही आहे ना. तर प्रत्येकाचं काय तर एक स्पेशालिटी असते, स्ट्रेंथ असते, ते आपण जेवढं लवकर आत्मसात करू किंवा ओळखू तेवढं आपण प्रमोट करू शकतो. जसं मी इंजिनिअरिंग केलं, पण मला स्ट्रेंथ माझी कळाली की मी स्पोर्ट्स पर्सन आहे, मी क्राऊड गोळा करू शकतो, ही माझी स्ट्रेंथ आहे. आणि फिटनेस करत करत म्हणजे मला जे आवडतं तेच मी करतो. म्हणजे ज्यावेळेस तुमचं पॅशन बिकम्स प्रोफेशन होतं तेव्हा तुमची लाईफ इझी होऊन जाते. आणि माझं स्ट्रेंथ मला लवकर कळाली की मी क्राऊड गोळा करू शकतो, आणि जर क्राऊड गोळा करू शकतो आपण तर we can do anything. तर एव्हरीथिंग is people. लोक बोलणारे माणसं आहेत, ऐकणारे माणसं आहेत, पैसे देणारे माणसं आहेत, पैसे घेणारे माणसं आहेत, काम करणारी माणसं आहेत आणि काम करून घेणारी पण माणसं आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टी मी आधी ओळखल्या आणि ह्या जर लोकांनी ओळखल्या तर त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये वाढ होऊ शकते, त्यांचा सक्सेस त्यांना मिळू शकतो. सो आजच्या कंडिशनला वीस मिनटं मी तुम्हाला सांगेल की वीस मिनटामध्ये तुम्ही तुमच्यासाठी काय करू शकता. कुठलीही ॲक्टिव्हिटी म्हणजे वर्कआउट असतो, असं नाही की जिमलाच गेलं पाहिजे. जिमला गेलं तर एका रूफच्या खाली तुम्हाला सगळं मिळतं. जसं इंटरनेट तुम्ही ओपन केलं तर सगळ्या गोष्टी भेटतात, तसं जिमच्या अंडर तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटतात. लोकांना वाटतं की जिममध्ये गेलं म्हणजे बायसेप मोठे करायचे आहेत, ट्रायसेप मोठे करायचे आहेत, ॲब बनवायचे आहेत, चेस्ट चांगली करायची आहे, कपडे चांगले असले पाहिजेत, हे बऱ्याच लोकांचं इंटेन्शन असतं. तर जिम हा त्यासाठी नसतो. जिममध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी केल्या जातात. Gym is not only for external things. Bicep tricep या गोष्टी आहेतच, पण लंग्सच्या गोष्टी करणं खूप इम्पॉर्टंट आहे. मध्ये करोना आला होता, करोनामध्ये ज्यांचे लंग्स स्ट्रॉंग होते आणि ज्यांचं हार्ट स्ट्रॉंग होतं. हार्ट स्ट्रॉंग का म्हणतो मी, ब्रिथिंगसाठी म्हणत नाही आहे. हार्ट म्हणजे माइंड. मोस्टली आपण काय म्हणतो, दिल जे म्हणतो किंवा माइंड म्हणतो, ते हार्ट म्हणजे आपले विचार, की आपलं हार्ट जितकं, आपलं माइंड जितकं स्ट्रॉंग आहे तेवढं आपण प्रत्येक गोष्टीतून जाऊ शकतो. करोनामध्ये बरेच लोक हे विदाऊट इन्फेक्शन पण आपल्याला सोडून गेले, because त्यांना फक्त कळालं की मला करोना झालं आहे. ज्यावेळी तुम्हाला कळतं म्हणजे तुम्हाला हार्ट अटॅक काय येतो की ते फिलिंग्स तुमच्या ज्या आहेत त्या तुम्हाला अशा पोचवतात की तुमच्या हार्टचं कामच कमी होतं. सो बऱ्याच ठिकाणी तुम्हाला ती गोष्ट करणं खूप गरजेचं आहे. आणि आजकाल जिममध्ये, माझ्या जिममध्ये जर माझा फिजिक हा माझा ब्रँड आहे, माझे अठरा जिम आहेत, माझ्या जिममध्ये जेवढे लोक आहेत त्यांना मी सांगत असतो की बॉडी तर बनेल तुमची, पण बॉडी आणि माइंड ह्याचं कॉम्बिनेशन तुम्ही जर चांगलं केलं तर तुमची लाईफ चांगली होते. कारण बॉडी बिल्डिंग हे शॉर्ट टाईमसाठी असतं. प्रत्येकाला वाटतं की बायसेप चांगली असले, बॉडी चांगली असली, माणसं गोळा होतात, आणि माणसं गोळा होण्यासाठी आपण बॉडी केली पाहिजे हा माझा कन्सेप्ट कधीच नव्हता. बॉडी चांगली आहे म्हणून लोक येतात, लोक येतात आणि आपण आपल्या गोष्टी त्यांच्याकडून करून घेऊ शकतो. जिममध्ये माझ्या मला बघून लोक येतात कारण माझं प्रोफेशन आहे, तर मला माझी बॉडी चांगलं ठेवणं गरजेचं आहे, तर तुम्हाला अपडेट होणं गरजेचं आहे. सो जिमचं लोकांना काय वाटतं प्रत्येकाला की जिम म्हणजे बॉडी बिल्डिंग. सो जिम म्हणजे बॉडी बिल्डिंग नाही आहे, body building is a part of gym. जसं क्रिकेटर पण जिमला जातात, हॉकी प्लेअर जिमला जातात, तस त्याच प्रकारे बरेच लेखक, डायरेक्टर आणि हे तुमचे प्रोड्युसर असतात त्यांना पण जिमला जावं लागतं. म्हणजे तुम्हाला पण जाणं गरजेचं आहे. बॉडी बनवण्यासाठी जिमला जाणं हा त्यातला पार्ट नाही आहे. तर तुम्ही एक्सटर्नल आणि इंटरनल दोन्ही गोष्टी स्ट्रॉंग करण्यासाठी जिम इम्पॉर्टंट आहे. पण ज्यांना पॉसिबलच नाही आहे तर त्या लोकांना मी चार एक गोष्ट सांगेन की आज तुम्ही रोज दहा मिनटं जरी गेलं तरी तुमची बॉडी फिट राहते. एक्सटर्नल बॉडी, आपली बॉडी चार प्रकारे बेंड होते.
बरं आहे. एक तर फ्रंट बेंड होऊ शकतो आपण, म्हणजे आपण जे नाक लावतो गुडघ्याला, बॅक बॅकवर्ड आपण बेंड होतो. बॅकवर्ड लिमिटेशन आहेत कारण आपण अपोज the body करतो, कारण आपला स्पाईन मागच्या त्याला बेंड होण्यासाठी बनलेलं नाही आहे. फॉरवर्ड बेंडिंग आपण करू शकतो आणि दोन्ही साईड्स. सो दिवसातून तुम्ही दहा मिनटं काउंट करून की एक काउंट, जसं फॉरवर्ड बेंड झाला तुम्ही दहा काउंट घेऊ शकता होल्ड करून, जर तुमचा स्पाईन चांगला होईल. बॅकवर्ड तुम्ही ज्यावेळी स्पाईन बेंड करता त्यावेळी बॅ स्पाईन स्ट्रेच होतो. कॉन्ट्रॅक्शन स्ट्रेचिंग ह्या दोन गोष्टी असतात व्यायामामध्ये. तसं तुमच्या बॉडीला सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे स्पाईन. स्पायनल कॉर्ड जेवढा स्ट्रॉंग असेल तेवढं तुमची बॉडी स्ट्रॉंग असते. सो फॉरवर्ड बेंडिंग करून तुम्ही टेन काउंट देऊ शकता. सेम गोष्टीनंतर तुम्ही रिव्हर्स ब्रॅ बेंड करून टेन काउंट काउंट करा. हे सेम कंडिशन तुम्ही लेफ्ट साईड आणि राईट साईड ह्या गोष्टी जर तुम्ही दहा मिनटं केल्या तरी तुमची बॉडी फिट होते तुमच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी करण्यासाठी. कारण तुमच्या बॉडीले सगळे कनेक्शन तुमच्या स्पाईनमधून जातात. ज्यावेळी त्या स्पाईनच्या आजूबाजूचे मसल स्ट्रॉंग होतील त्यावेळी तुम्ही तुमची रेग्युलर कामं लवकर करू शकता. आता ह्यामध्ये जर ज्याला इंटरेस्ट आहे की माय मी फिट तर आहे, फिटनेस हा दिसण्यावर नसतो, फिटनेस असण्यावर असतो. की फिट दिसण्यापेक्षा फिट असणं गरजेचं आहे. सो आधी तुम्ही फिट व्हायला चालू करा. जेव्हा फिटनेसला जाल तुम्ही तर तुम्हाला असं वाटेल की मी फिट झाले आता, तर मला आता फिट दिसायला काय प्रॉब्लेम आहे. सो ज्यावेळी तुम्ही एखादी गोष्ट इंटरेस्टने करता त्यावेळेस तुम्हाला त्यात इंटरेस्ट वाढतो तुमचा आणि असण्याच्या गोष्टी दिसण्यामध्ये कन्वर्ट होतात. जसं आधी लोकांची बॉडी नसते त्यावेळी ते लोक जिमला जातात दुसऱ्यांची बॉडी बघून. ज्यावेळी त्यांना सवय लागते की जिमला एक तास गेलं पाहिजे आपण, कारण बॉडीच्या गोष्टी सोडून पण आपले मित्र तिथे येत आहेत. एक तास आपला आपल्या स्केड्यूलमधून सेपरेट मिळतो आपल्याला आणि त्या कंडिशनला कळत न कळत आपले मसल बनत जातात. आणि ज्यावेळी जुने कपडे टाईट होतात मुलांचे त्यावेळी त्यांना वाटतं की माझे मसल्स वाढले. आणि फिमेलमध्ये उलटं असतं, ज्यावेळी त्यांना जुने कपडे टाईट झाले त्यांना वाटतं की नाही आपल्याला तर जिम गेलं पाहिजे. सो बरोबर आहे ना. तर ह्या गोष्टी आता तुम्हाला कळायला चालू होतील. ज्यावेळी तुम्ही जिमला जाल त्यावेळी तुमचे जुने कपडे लूज व्हायला चालू होतील, त्यावेळी तुम्हाला बरं वाटेल की अरे आपण आता इंटरेस्ट घेऊन करत करत नाही आहे, म्हणजे फक्त जायचं म्हणून जातो तरी आपला एवढा फरक पडला आहे. जर आपण थोडा इंटरेस्ट घेतला तर आपण अजून चांगले बनू शकेल. सो एक स्टेप घेणं गरजेचं आहे. कुठली स्टेप, एक स्टेप घेतली तर तुम्ही पुढच्या स्टेपला आरामात जाऊ शकता. सो तुमच्यासाठी स्टेप घेणं गरजेचं आहे. तुम्ही जर फिट असाल तर आम्ही आमची कामं चांगली करू शकतो. मी तर माझ्या जिम जेवढ्या असतील तिथं पत्रकारांना फ्री पण करेल माझी जिम सगळ्या. म्हणजे मी मा मी माझ्या जिमचा ओनर आहे. मला वाटतं मी जगातला एकटाच माणूस आहे की ज्याच्या स्वतःच्या अठरा जिम आहेत. बॉडी बिल्डर जगात भर खूप सारे बॉडी बिल्डर आहेत जगात, पण मी सहज बसल्या बसल्या मला एकदा चेक केलं मी की म्हटलं आपण लाईफमध्ये केलं काय, चेक करूया जरा. तर मला कळालं की अरे अठरा जिम आपल्या आहेत ओनर आपण, ठीक आहे, तेवढा इन्कम माझा नसेल अठरा जिमच्या इतकं, पण अठरा जिम हे माझ्या ओन नावाचे आहेत. गोल्ड जिम हा एक ब्रँड आहे, पण गोल्डचा कोण एक सिंगल माणूस नाही आहे.
बरोबर आहे. कुठल्याही असे ब्रँड तुम्ही चेक करा की तो एक सिंगल पर्सन नाही आहे की त्या सिंगल पर्सनच्या नावाने कुठली जिम आहे. तर मी मला स्वतःला असं मोटिवेट करतो की मला जेव्हा डिप्रेशन येतं, त्रास होतो किंवा फायनान्शियल गोष्टी बऱ्याच अडकून राहतात, त्यावेळी मी एक माझ्या गाडीत बसतो आणि विचार करतो की बाबा टेन्शन घ्यायची काय गरज आहे तुला, गाडी स्वतःची आहे, गाडीचा हप्ता नाही आहे, घर घराकडं गावाकडे घर आहे, दोन चार एकर शेती आहे, आईवडील चांगले आहेत, बायको चांगली आहे, दोन मुलं चांगली आहेत, कुणाचं देणं नाही आहे, मग टेन्शन घेऊन करणार काय. नंतर मी विचार करतो की अठरा जिम आहेत, एक जिम करेपर्यंत माणसाची लाईफ जाते आणि माझ्या अठरा जिम झाले त्या दहा वर्षामध्ये. म्हणजे मी माझं मला मोटिवेट करायला बघतो आणि मी त्यावेळी लक्षात आलं माझ्या की जगातला आपण एकटाच माणूस आहे की ज्याच्या नावाच्या अठरा जिम आहेत, पर्सनच्या नावाच्या. सो ते लक्षात घेऊन मी लोकांना मोटिवेट करायला चालू केलं आता की स्वतःला जिम टाकणं खूप अवघड असतं. सो दोन गोष्टी असतात की एक चालवू शकतो जिम आणि एक जिम बनवू शकतो. मी एकटा माणूस आहे की मी बनवू पण शकतो आणि चालवू पण शकतो, कारण बॉडी बिल्डर आहे मी. माझ्याकडं मी लोकांना शिकवू शकतो, इन्व्हेस्टमेंट मी करू शकतो आणि इन्व्हेस्टर आणू पण शकतो. तर बऱ्याच लोकांना नोकरीसाठी बॉडी बिल्डिंग करतात, तर जेवढे नोकरीसाठी बॉडी बिल्डिंग करतात त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्हाला जर लाईफ चांगली जगायची असेल, तशी तुम्हाला आवडते, तर तुम्ही बरेच असे इन्व्हेस्टर आहेत जे इन्व्हेस्ट करायला तयार आहेत. इन्व्हेस्टर काय विचार करतो की मला आर ओ I काय मिळेल बाबा, मी इन्व्हेस्ट केले त्याच्या अगेन्स्ट मला रिटर्न काय मिळतील. सो तुम्ही जर त्यांना ते क तुम्हाला खरंच काम करायचं असेल ना, तुम्ही सगळं करू शकता. तर तुम्ही त्यांना कन्वर्ट सांगितलं लोकांना की तुम्ही इतकी इन्व्हेस्ट करा, तुम्हाला मी मंथली एवढा आर ओ I देऊ शकतो. हा तुमचा कॉन्फिडन्स म्हणजे काय लोकांना सांगणं गरजेचं आहे, ते माहिती नाही बऱ्याच लोकांना. जिममध्ये मी माझ्याच मेंबरला विचारतो की तुम्ही जिमला का आलात आणि हात वर करा की किती लोक फिट आहेत किती अनफिट आहेत. सगळे लोक हात वर करतात की अनफिट आहेत. मग अनफिट आहेत तर तुम्ही ॲडमिशन कोणी दिलं तुम्हाला? माझ्या जिममध्ये फिट लोकांना ॲडमिशन मिळतं, अनफिट लोकांना दवाखान्यात गेलं पाहिजे ना, बरोबर ना. फिटनेस क्लबला का जातात लोकांना माहिती नाही आहे. फिटनेस क्लबमध्ये लोक जातात फिटनेस वाढवायला, अनफिट आहे तर फिट व्हायला जात नाही आहे, अलाउडच नाही आहे अनफिट लोकांना जिममध्ये. त्यांनी आधी फिजिओकडे जायचं, त्याचं सर्टिफिकेट घेऊन यायचं, मग माझ्या जिममध्ये परमिशन असते. सो ह्या बेसिक गोष्टी पण मी जिममध्ये बघतो माझ्या, किंवा फिट आहेस की अनफिट आहेस ते पण मी तुला सांगू शकतो. बऱ्याच लोकांना वाटतं माझं वजन वीस किलो वाढलं म्हणजे मी अनफिट आहे. नाही, तुम्ही ओबेज आहात, लठ्ठ झालात तुम्ही, तुम्ही अनफिट नाही आहे, बरोबर ना. पैलवानांचं वजन जसं माझं शंभर किलो वजन आहे, मेडिकलच्या फील्डमध्ये मी अनफिट आहे, माझं वजन सेवन्टी टू के जी पाहिजे, पण मी मसल वाढवलेत, माझ्या ॲक्टिव्हिटी मी माझा मी करू शकतो, म्हणजे मी फिट आहे माझ्यासाठी. पण मेडिकल फील्डमध्ये मी अनफिट आहे. एल I सीमध्ये पॉलिसी काढताना मी अनफिट आहे, कारण मला तीस किलो एक्स्ट्रा मला ई एम आय भरायला लागतो, है ना. तर तो बघत नाहीत कोण, आपण आपण काय बघतो, वेईंग मशीन. सो ह्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. तसं ह्या गोष्टीपासून मी सुरुवात करेल. आणि बेसिक गोष्टी, घरातल्या जेवणाने, घरच्या जेवणानेच बॉडी बनते.
बॉडी बनवायला शॉर्टकट नाही आहे. नाहीतर मी ब्रँड अँबॅसेडर आहे का कंपनीचा, ओनर आहे का कंपनीचा, मी दिवसभर सप्लिमेंट पीत बसलो असतो. सप्लिमेंट हे सप्लिमेंट असतं, त्याचं काम फक्त टेन टू ट्वेंटी पर्सेंट. जर तुम्ही बोर्नविटा घरात देऊ शकता लहान मुलांना, तर कुठल्याही पालकांनी सप्लिमेंट प्रोटीन अडवायला नाही पाहिजे. कारण बोर्नविटामध्ये तुम्ही कंटेंट चेक केला, कुठल्याही फूडमध्ये तुम्हाला चेक करायचं असेल इन्ग्रेडियंट बघा, त्याचा जो पहिला असतं, पहिल्यांदा जे लिहिलेलं असतं ते त्या फूडमधला मेन सोर्स असतो. सो तुम्ही जर बोर्नविटा पाहिलं तर त्याचा पहिला पार्ट जो असेल, पहिली लाईन ती असेल की व्हे प्रोटीन म्हणून, आणि मग त्यामध्ये शुगर असेल आणि बाकी विटॅमिन्स असतील. सो प्रोटीन, व्हे प्रोटीन हे आमचं सप्लिमेंट आहे, जसं बोर्नविटा हे लहान मुलांचं आहे ओव्हरऑल ग्रोथसाठी. कमी खाऊन जर तुम्हाला जास्ती काही कमवायचं असेल तर युनिट सप्लिमेंट. आत्ताची कॅपॅसिटी नाही की एक लिटर दूध पिण्याची. सो एक लिटर दूध पिलं तर तीस ग्रॅम प्रोटीन मिळतं, तेच मला एका स्कूपमध्ये मिळतं, म्हणून मला कमी खाऊन बॉडी पण जास्ती वाढवता येते. सो ही सगळी गोष्टी आहेत, तर मी ह्याची सिरीज चालू करेल आणि मी लिंक त्याची फॉरवर्ड करेन तुम्हाला. पाहिजे तर तुमचे कॉन्टॅक्ट नंबर पण घेईल मी, एक ग्रुप बनवेन तुमचा, आणि त्यामध्ये मी तुम्हाला पण पर्सनल काही गोष्टी देईन की ज्यामुळे तुम्हाला शंभर टक्के बेनिफिट होईल. सिम्पल सिम्पल गोष्टी आहेत की वर्क फिटनेसच्या कुठल्या आहेत. मी लाईफ टाईम एकच काम केले वीस वर्ष, तर मी बघून सांगू शकतो की कुठल्या माणसाला कशाची गरज आहे. सो एक दोन गोष्टी मला फरक कळायला पाहिजे, असणं आणि दिसणं. बऱ्याच लोकांना ना फिट दिसण्यासाठी जिमला जातात, जे अनफिट होऊन परत येतात. माझ्या जिममध्ये बरेच जण माझ्याकडे येतात, सर हे पाच लाख रुपये घ्या आणि माझी बॉडी बनवा तीन महिन्यात. का तर माझं लग्न आहे, सिक्स पॅक पाहिजेत मला. म्हणजे लग्नात तू ओपन थांबणार आहेस का? का तुमच्या लग्न असं आहे की धोत्रावर थांबणार आहेस तू लग्नामध्ये शर्ट ओपन काढून? लग्नात तुला सिक्स पॅक का पाहिजेत? तीन महिन्यात म्हटलं मी देव नाही आहे, तू पाच लाख मला देतोय, तीन महिन्यात बॉडी बनव म्हटलं माझ्याकडे साचा नाही कुठला की तू बस तिथे तुझे मसल फॅट निघून गेला आणि नाही, असं नाही म्हणत शॉर्टकट. तर मी वीस वर्ष घातलेत ना बाबा, वाढायला किती वर्ष घातले तुला? तर दहा वर्ष. मग दहा महिने तर ते त्या दहा महिन्यात तू कमी करशील ना बॉडी. वाढली तुझे वजन वीस किलो वीस वर्षामध्ये, कमी करायचं तीन महिन्यामध्ये, म्हणजे नाही. इतकं हे आत्ता सायन्स वाढलं ना, त्यामुळं बॉडी बिल्डिंग पण थोडं धोक्यात चाललं आहे आमचं. लाईफ फर्स्ट आणि बाकी रेस्ट हा आमच्या वेळी होतं, आता तसं नाही आहे. लाईफ लास्ट, आधी फेम मिळालं पाहिजे, नाव मिळालं पाहिजे, आपण ॲडमिट झालं पाहिजे, मग लोकांना कळतं की तू फिटनेसमध्ये होता म्हणून. मग परत आमच्याकडे येतात की जिमला गेल्यानंतर हार्ट अटॅक येतो. नाही, असं कधी होत नाही. एखादा कोणतरी ॲक्टर आपला जिममध्ये जाऊन त्याला बॅड लक त्याचं म्हणून ते काहीतरी होतं त्याला किंवा त्याच्या घरामध्ये, तो सगळे उठतात आणि आमच्या इंडस्ट्रीला का राहावं असं करतात बरं. फिटनेस इंडस्ट्रीला प्रत्येकजण आधी पकडतात. लॉकडाऊन पडला आधी जिम बंद करा, लॉकडाऊन उठला, सगळ्यात शेवटी जिम चालू करा. मी दोन कोटी रुपये रेंट रेंट भरलं आहे. ह्या महिन्यात संपला माझा रेंट लॉकडाऊनचा, की ज्यात मला इन्कम नाही आहे, जिम बंद होत्या, पण आमच्या ओनरने आम्हाला रेंट माफ नाही केलं. वीस लाख रुपये महिन्याचं रेंट, जिम बंद आहेत. बऱ्याच लोकांनी सुसाईड केलं दिल्लीतल्या लोकांनी ते जिमच्या नादामध्ये. तर ह्या गोष्टीमध्ये थोडं गव्हर्नमेंटनं घातलं पाहिजे लक्ष. तुम्ही घालू शकता की मी जॉब कधी मागत नाही गव्हर्नमेंटला, मी माझ्यासाठी मागत नाही आहे की बाबा जे खरंच फिटनेसमध्ये हे करतायत गोष्टी, तर त्या लोकांना ह्या जर सवलती मिळाल्या त्यांच्या रेंटमध्येच फक्त, तरी पण बॉडी बिल्डर बऱ्याच गोष्टी चांगल्या करू शकतील. सो ही सिरीज मी खरंच सर चालू करेन. Thank you so much. तर चान्स आहे तिकडे की त्या महिलांमध्ये टाका त्यांना ही जॉब. तर खरंच सांगतो मी, गव्हर्नमेंटमध्ये मला डी वाय एस पीचा पोस्ट मिळाली होती मला दोन हजार बारा साली, तर मी ती पोस्ट घेतली नाही. मी म्हटलं की मी फुकटचं जाऊन तिथे बसणार की मी वर्ल्ड चॅम्पियनशिप मारले म्हणून मला डी वाय एस पीची पोस्ट भेटली, काम तर मी काय करणार नाही आहे. आणि जर तुम्ही एवढ्या मोठ्या पोस्टला जाताय, तुम्हाला काम करायलाच मिळणार नाही, मग जाऊन उपयोग काय तिथे? एखादा बिचारा स्ट्रगल करतोय पाच वर्ष सहा वर्ष त्या यू पी एस सीमध्ये जाऊन, आणि त्याची पोस्ट मी अडवत असेल तर मला मी माझा बिझनेसमध्ये मी ओके आहे, मी इन्कम तर मला मिळतोय, अंडर टेबल मला घेता येत नाही आहे, म्हटलं ते जाऊन करू काय मी? कारण जायचं तर सिंगमसारखं गेलं पाहिजे की तुम्ही त्या पोस्टवर आता तुम्ही कामं तशी केली पाहिजेत, पण आजकाल मिळत नाहीत कामं करायला. सो मी ती पोस्ट नाही घेतली आणि मला लकी वाटतंय, माझी बहीण जज आहे, माझा भाऊ सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, मी एअरोनॉटिकल इंजिनियर आहे. आणि मला टीचर व्हायचं नव्हतं कारण माझे आईवडील टीचर आहेत, त्यांची इच्छा होती की मी टीचर झालं पाहिजे. मी अक्षरशः एक्झामला गेलो होतो त्या डी एडच्या, मी पेपर नाही लिहिला पास होईल म्हणून, आणि फेल झालो आणि शिक्षक नाही झालो. पण शेवटी मला शिक्षकच व्हायला लागलं, कारण जिथं भेटतो तिथं सगळं मला सरच म्हणतात आता. सो फक्त एवढंच आहे की असले कपडे मी घालू शकतो जे टीचर लोक घालू शकत नाही आहेत. वाईट कपडे घाला किंवा बंधनात राहा असं गोष्टी असतात. मी बंधनात आहे भरपूर, मी व्यसनं व्यसनं कुठल्या गोष्टी करत नाही आहे जे शिक्षकांनी पण नाही केले पाहिजेत. पण आजकाल बऱ्याच ठिकाणी शिक्षक दिसतात मुलांच्यावर बसलेले. सो या गोष्टी तुम्ही ज्या पोस्टमध्ये असताना ती त्यामध्ये तुम्ही इन्व्हॉल्व झालं पाहिजे. डॉक्टर असं म्हणू शकत नाही ना की घरी गेल्यावर मी डॉक्टर नाही आहे. त्यामुळे टीचरने असं नाही म्हटलं पाहिजे की मी माझी शाळा सुटली आहे आता मी काही करू शकतो. नाही, तुम्ही एकदा शिक्षक झालात ना, मरेपर्यंत शिक्षक आहात, तर तुम्हाला काही गोष्टी करायच्या पर्सनल तुमच्या, तर त्या पर्सनल असल्या पाहिजेत. तुम्ही सोशल होऊन एन्जॉय करू शकत नाही आहे. जसं मी मला काही करायचं असेल ना तर मला सोशल होऊन करता येत नाही आहे. त्यामुळे तुमच्याकडे इतके लोक चाळीस पन्नास लाख लोक मला फॉलो करतात, तर माझी एखादी गोष्ट जरी कोणाला दिसली तर लोक तेच फॉलो करणार की मी यांना फॉलो करतोय, मग हे करतात तेच मला करायला पाहिजे. सो अशा बऱ्याच गोष्टी आहेत. अख्खा दिवस बोलेल मी प्रत्येक टॉपिकवरती, पण तुम्ही आधीच थांबलात, परत त्या लोकांच्या फूडचे पण मी अरेंजमेंट करतो. सो माझी इन जी एंट्री फी असेल त्या एंट्री फीमध्ये त्यांना सगळ्या गोष्टी रिटर्न मिळणार आहेत. सो दिल्लीमध्ये ते ॲज अ टूर म्हणून पण येऊ शकतात आणि कॉम्पीट करू शकतात. आणि त्यामध्ये पन्नास लकी जे असतील त्यांना वर्षभरासाठी म्हणजे अराउंड एक एक लाख वीस हजार रुपये हे त्यांना फिक्स होतील त्या एका दिवसामध्ये. सो इंटेन्शन एवढंच आहे की मॅक्सिमम लोकांनी कॉम्पीट केलं पाहिजे आणि फिटनेस असं जर लोकांना दिसला की मॅक्सिमम लोक बॉडी बिल्डर जेवढे दिसतील ना तुम्हाला, तर तुम्हाला वाटेल की आपण जिमला गेलं पाहिजे. सो अशा कॉम्पिटिशन झाल्या तर बॉडी न्यू लोकांसाठी आहे. कुठलाही चॅम्पियन माझ्या कॉम्पिटिशनमध्ये कॉम्पीट करू शकत नाही आहे, कारण Sangram Classic is by the athlete for the athlete आणि चॅम्पियन हंट. सो ज्या लोकांनी चॅम्पियनशिप घेतली आत्तापर्यंत त्या लोकांनी माझ्या कॉम्पिटिशनमध्ये कॉम्पीट करायचंच नाही आहे. स्ट्रिक्टली मी स्वतः बसतो तिथे की मी ओळखतो लोकांना की हा चॅम्पियन आहे, तू इथं पैशासाठी यायचं नाही आहे. मी कॉम्पिटिशन काय घेतो आहे की ज्या लोकांना, बरेच लोक असे आहेत वीस वर्ष कॉम्पीट करतात पण त्यांना माझ्याबरोबरचे त्यांना टायटल मिळालं नाही अजून पण, त्यांना कोण ओळखत नाही आहे, त्यांना चांगलं स्टेज मिळालं नाही आहे, त्यांना पैसे मिळाले नाही आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी मिळण्यासाठी संग्राम क्लासिक घेतो आहे की जेणेकरून त्यांना प्राईज मनी मिळेल, त्यांना एक चांगलं स्टेज मिळेल आणि त्यांना प्रमोशन मिळेल. सो हाच फक्त या कॉम्पिटिशन मागचा माझा हेतू आहे. बऱ्याच कॉम्पिटिशन आहेत त्या इंटेन्शन लेस होतात, एकच इंटेन्शन असतं की यातून पैसा मिळाला पाहिजे. तर माझी कॉम्पिटिशन आहे ती विथ पर्पज आहे की फिटनेस प्रमोट करायचं असेल तर जे खालचे पायावर आहेत, जे स्टार्ट करतात, बिगिनिंग करतात, त्यांना जर सपोर्ट केला तुम्ही तर वरच्या लोकांना आपल्या पण सपोर्ट मिळतो. म्हणजे माझी कॉम्पिटिशन मोठी होईल, ऑब्व्हियसली मी लॉसमध्ये जाणारच नाही, कारण मी स्वतःचे पैसे घालून कॉम्पिटिशन घेत नाही कधीच. सो ते कॉम्पिटिशन मी घेतो आहे. आता मला सिद्धार्थने सांगितलं की ऑल इंडियाचे सगळे आलेत लोक, तुमचे कनेक्शन तिकडे असतील सगळीकडे, तर ही माझी फिट आहे. गावाकडचे लोक सगळे फिट आहेत पण त्यांना माहितीच नाही की आपण फिट आहे. शहरातल्या लोकांना जिम आहेत पण त्यांना माहिती आहे की आपण अनफिट आहे म्हणून जिमला चाललेत. पण फिटनेसचा जर तुम्हाला प्रमोट करायचं असेल तर स्कूल एक बेस्ट थिंग आहे की लहानपणापासून पणापासून तुम्ही लोकांना सांगितलं की फिटनेस काय आहे. जसं मी चौथी पाचवीपासून ग्राउंडवरतीच आहे, सो फिटनेस माझा मला करायला लागला नाही, माझा फिटनेस होत गेला. आजकालची मुलं, माझा मुलगा पण मोस्टली मला वाटतं चार ते पाच तास मोबाईलवरती असतो किंवा लॅपटॉपवर असतो. अभ्यास पण त्यांचा त्याच्यावरती आहे आणि गेम पण त्याच्यावरतीच आहे. सो ह्या गोष्टीमुळे काय होतं की सगळ्यांना वाटतं की टेक्नॉलॉजी वाढली त्यामुळे चांगलं झालं, पण टेक्नॉलॉजीमुळे बऱ्याच गोष्टी वाईट झाल्यात की ज्या निसर्गाच्या सानिध्यात आपण जातच नाही आहे. आणि ज्यावेळेपासून आपण निसर्गात जायचं बंद केलं त्यावेळेपासून आपल्या बाकीच्या गोष्टी वाढल्यात. जर साधापासून विचार केला असेल लोकांनी तर कळेल त्यांना की आपण शेतामध्ये जायचो ना त्यावेळेला आपलं काय होत नव्हतं. अजून पण आपले आईवडील किंवा आजोबा असतील त्यांना जास्ती काय होत नाही जेवढं आपल्याला होतं, कारण मातीशी आपला संबंध सुटला आहे. घरामध्ये पण चप्पल घालून फिरतो आपण. आणि ज्यावेळेस आपण पृथ्वीशी किंवा मातीशी आपण आपला पायच लागत नाही आहे, सगळ्या गोष्टी तिथून मिळतात तुम्हाला. म्हणजे मी फिलॉसॉफिकल असा पर्सन नाही आहे, पण मी ह्या गोष्टी विचार करून बघतो की ज्यावेळेस तुम्ही फ्लोअरवरती पण असाल आणि मी बेंचवरती पाय माझे उचलून वर्कआउट केला तर मला स्ट्रेंथ मिळत नाही आहे, पण ज्यावेळी मी फ्लोअरवरती पाय रेस्ट करतोय मला स्ट्रेंथ मिळते. कारण जे कनेक्शन असतं अर्थपासून मिळणारं, अर्थिंग प्रत्येक गोष्टीला लागतं ना, इलेक्ट्रिशियन तुम्हाला हे कनेक्शन करायचं असेल अर्थिंग द्यावं लागतं. सो कुठल्याही गोष्टीला अर्थिंगची गरज असते. मला पण स्ट्रेंथ पाहिजे असेल तर जोपर्यंत मी माझा पाय फ्लोअरला फिट करत नाही आहे तोपर्यंत मला वरती ताकद येत नाही आहे. अंगत अंगताचं माहिती असेल तुम्हाला स्टोरी, रामायणामधली, की त्याचा पाय जेवढं तुमचा बेस फर्म असेल तेवढं तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता. सेम गोष्ट आहे, तुम्हाला तुमच्या फील्डमध्ये जरी काम करायचं असेल, फिटनेस हा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. सो वीस मिनटं मी सांगितलेल्या गोष्टी करा. फिमेलला आजकाल वजन उचलायचं नाही, त्यांना वाटतं की आमच्या इतके बायसेप बनतील, आम्हालाच बायसेप बनवायला आमचा जीव जातो. तुमचे बनणं पॉसिबल नाही आहे, कारण फिमेलमध्ये तो हार्मोन्सच नाही आहेत की तुमचे मसल बनतील. सो तुम्ही जेवढा जास्ती वर्कआउट कराल तेवढं तुमच्या बॉडीला फॅटच कमी होणार आहे, तुमची बॉडी टोन होईल आणि तुम्हाला स्ट्रेंथ मिळेल तुमची ॲक्टिव्हिटी करण्यासाठी. लोकांना हे पण माहिती नाही की आपण जिमला जातो म्हणजे काय करतो. लोकांना वाटतं की बायसेप वाढवायला जातो, बायसेप वाढवायला जात नाही आपण जिमला, बायसेपची स्ट्रेंथ वाढवायला जातो. बायसेपचं काम आहे पुल करणं आणि ओढणं, ट्रायसेपचं काम आहे ढकलणं, परत तुमच्या बॅकचं काम आहे बेंड करताना वर्कआउट करणं. तर ह्या मसल्सचं काम आहे ते डेव्हलप करण्यासाठी जिमला आपण जातो. पण तो कन्सेप्ट लोक कोण कोणाला सांगत नाही आहेत. त्यामुळे जिम म्हणजे फक्त ते एक फॅन क्लब झालं आहे की ॲप्स दाखवण्यासाठी जिमला जाणं. मूवीजमध्ये ॲक्टर दाखवतात किंवा ॲक्ट्रेस एवढा बारीक असा झिरो फिगरमध्ये असतात, आपण पण झालं पाहिजे. तो स्वतःसाठी कोण करत नाही आहे, पण तुम्हाला गरज आहे की तुम्ही स्वतःसाठी करा. कारण स्वतःसाठी तुम्ही केलं तर पुढच्या गोष्टी ज्या आहेत, जसे आमच्यासारखे काही लोक आहेत की ज्यांना थोडंसं प्रबोधन करायचं आहे, जे आमचे विचार आहेत. बऱ्याच लोकांना वाटतं की बॉडी बिल्डर बोलू शकत नाही, तो येणार आणि पोझिंग करेल आणि जाईल, असं नाही. मी इंजिनिअरिंग केलं आहे बाय एज्युकेशन, आणि एज्युकेशन मी विचार करून फिटनेसमध्ये आलो की माझं असं फील्ड मला निवडायचं होतं की मला सांगायला नाही लागलं पाहिजे की मी काय करतो. की फिटनेस मला मला कुणालाही विचारलं की मी काय करत असेल, सिम्पल गोष्ट म्हणायचं की व्यायाम तर करतो बाबा. बरोबर. तर मला असं गोष्ट करायची होती की सांगताना कोणाला सांगायची गरज नाही पडली की तू काय करतोय. दुसरी गोष्ट की मी पुढे चाललो तर माझे बाबा माझ्या मागे चालतात, म्हणजे अजून काय आपल्याला पाहिजे की माझ्या मुलाकडे किती लोक बघतात हे बघण्यासाठी तुमचे वडील मागे थांबतात. आईवडिलांची दुसरी काय अपेक्षा नसते की मला एवढी प्रॉपर्टी दे किंवा तेवढी प्रॉपर्टी दे. आता भोकरे साहेब आहेत आपले, त्यांची याच्याकडनं काय अपेक्षा नाही आहे ना काय इन्कम केलं पाहिजे, कुठलं काय केलं पाहिजे. पण तो एवढ्या लहान वयात एवढी सगळी कामं सांभाळतोय, तेच त्याचं प्राऊड फील करतात ना. आणि याच्यामुळं आम्ही सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये जास्ती आहे, कारण हा प्रत्येक वेळेस मला बोलवतो. मी आणि स्वप्नील जोशी आम्ही यांचे म्हणजे फॅमिली मेंबर आहोत.
Family member.
यांच्या कुठल्याही इव्हेंटला आम्हाला आदल्या रात्री कळतं आणि दुसऱ्या दिवशी आम्ही तिथं तयार असतो.
एक्झॅक्टली.
सो ही फॅमिली अशीच वाढत गेले. कुठलाही कमर्शियलपणा आमच्यात नाही आहे बरं का अजिबात. की कमर्शियली मी आतापर्यंत कधी म्हटलेलं नाही की मला प्रेसचं काम करायचं आहे, मला कुठल्या अमुक गोष्टी प्रमोट करायच्या आहेत, नाही. आज पण मी फक्त श्रेया माझी मुलगी आहे तिच्यासाठी थांबलो होतो, नाहीतर मी बारा वाजता तिकडे येणार होतो.
हम्म.
सो हे जे होतं ना, हे तुमच्यासाठी मी सांगितलं आहे. आता काही माझ्या गोष्टी सांगतो की मला लाईफमध्ये काय करायचं आहे. वीस वर्ष मी बॉडी बिल्डिंग केलं आहे आणि बॉडी बिल्डिंग करताना मला समजलं की स्ट्रगल किती करायला लागतं. मी ज्यावेळेस कॉम्पीट करायचो आमची एंट्री फी होती वीस रुपये आणि आम्हाला प्राईज मिळायचं एक्कावन्न रुपये. तिथून मी सुरुवात केली, मी तीस रुपये प्राईज घेतले.
पाचवं प्राईज मला तीस रुपये मिळायचे. तीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, शंभर रुपये आणि सव्वाशे रुपये फर्स्ट प्राईजला. टायटल असेल आमचं पाचशे रुपये. आत्ताच्या कंडिशनला एंट्री फी झाले पाच हजार रुपये. टायटल तुमचे लाखामध्ये आहेत. म्हणजे एक कॉम्पिटिशन जिंकली तर एखादा बॉडी बिल्डर कमीत कमी दहा ते पंधरा लाख कमवू शकतो. पण ते दहा ते पंधरा लाख कमवण्यासाठी त्याला वर्षाला दहा ते पंधरा लाख इन्व्हेस्ट करायला लागतं स्वतःमध्ये. आता हे इन्व्हेस्ट करताना पैसे कुठने येतात? जसं हनुमान जयंती साजरी करत नाहीत कोण, हनुमानांचा जन्म दिवस साजरा केला पाहिजे, कारण आत्ता पण हनुमान चिरंजीव आहेत. आपण जयंती कोणा साजरी करतो की जे नाहीत त्यांची जयंती साजरी करतो ना आपण, तर हनुमानाची जयंती साजरी नाही केली पाहिजे जर चिरंजीव ते आहेत असं म्हणतोय तर. त्यामुळे कसं आहे की हे माझं स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. ज्यावेळी मी बॉडी बिल्डिंग करायचो तर महिन्याचा माझा खर्च एक लाख असायचा, मला पगार होता फक्त वीस वीस हजार रुपये, तरी पण पर मंथ माझा एक लाख खर्च निघून जायचा. मग इथं मी ॲझ्युम करू शकतो की हे कुठलं तर कोण तर तुम्हाला सपोर्ट करत नसेल तर तुम्ही करू शकत नाही या गोष्टी. आत्ताचे कुठल्याही बॉडी बिल्डर तुम्ही बघून बोलून विचारा की तुझा इन्कम किती आहे महिन्याचा, मॅक्सिमम सांगेल पन्नास हजार रुपये. जिम करतोय, जॉब करत असेल, ट्रेनिंग देत असेल, पन्नास हजार रुपये. तुझा खर्च किती आहे? त्याला एकतर खर्च माहिती नसेल, ज्यावेळी तो खर्च काढायला बसेल त्यावेळी कळेल की आपण एक लाख खर्च करतोय, पण ते बाकीचे पन्नास येतात कुठून? आत्तापर्यंत कोणाला कळायला नाही आहे. पण ज्यावेळी बॉडी बिल्डिंग सोडतो ना त्यावेळी ते एक लाख मिळत नाहीत. पण त्यावेळी तुम्ही जेवढं काम करता ना तेवढेच पैसे तुम्हाला मिळतात. मग इथं तुम्हाला मला बिलीव्ह करून वाटते की बाबा बजरंगबली आहेत की ते ह्या गोष्टीमध्ये सपोर्ट करतात. जे लोक डेडिकेटली करतात ना, मी पाच हजार पासून काम केलं आहे ज्यावेळी माझा खर्च वीस हजार होता आणि आता लाख रुपये मी घालू शकतो माझ्या बॉडीवरती. सो तुमचा फोकस जर प्रॉपर असेल आणि तुम्ही एकच काम करत असाल तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी हेल्पसाठी येतात तुमच्या. आणि आत्ताच्या कंडिशनला मला बॉडी बिल्डर बरंच दिलं आहे. सो ह्या रिटर्नसाठी मी संग्राम क्लासिक ही कॉम्पिटिशन प्रत्येक वर्षी घेतो. मी एकोणीस साली चालू केली, एकोणीस आणि वीस, एकोणीस साली दोन झाल्या माझ्या, पण वीस एकवीस लॉकडाऊन पडला because of corona. Till date मी ते कॉम्पिटिशन घेऊ शकलो नाही, पण ह्या वर्षी मी रेडी झालो त्या कॉम्पिटिशनसाठी आणि एकवीस मेला दिल्लीमध्ये मी कॉम्पिटिशन घेतो आहे. आणि कॉम्पिटिशन बजेट लगभग म्हणजे मी पंच्याहत्तर ते ऐंशी लाखाचे माझे वर्थ प्रायजेस आहेत. माझ्या खिशामध्ये एक रुपये नसताना मी कॉम्पिटिशन घेतो. दिल्लीमधले लोक इन्व्हेस्ट करतात माझ्या नावासाठी तिकडे. आणि यावर्षी हे पण जगातलं एक पहिली गोष्ट आहे की एकाच कॉम्पिटिशनमध्ये आत्तापर्यंत एक ते दोन लोकांना स्पॉन्सरशिप मिळते, पण मी पन्नास लोकांना वर्षभराची स्पॉन्सरशिप देणार आहे. दहा हजार रुपये वर्थ पर हेड, म्हणजे एका कॉम्पिटिशनमध्ये जो जिंकेल त्याला मिळेलच, पण असे पन्नास लोक असतील की ज्यांना माझा ब्रँड जो आहे सप्लिमेंटचा तो दहा हजार रुपये सप्लिमेंट त्यांच्या घरपोच करेल एक वर्षासाठी. सो ह्या पण काही गोष्टी आहेत ते न कळत माझ्याकडून काही गोष्टी होत चालल्यात, पण त्या तुमच्या थ्रू लोकांच्यापर्यंत पोहोचल्या तर त्याच्यामध्ये इंटेन्शन माझं काय आहे की एखादा मोठेपणा करण्यासाठी मी शंभर लोकांना स्पॉन्सर करणार आहे, संग्रामने पन्नासला केलं, मी शंभरला करणार आहे. म्हणजे माझ्यापेक्षा त्याचं नाव मोठं करायचं असेल ना, तो करू देल तो. पण माझं इंटेन्शन एवढंच आहे की मी पन्नास करतो ना, की ज्याला मोठेपण अजून घ्यायचं त्यांनी दोनशे लोकांना करू देत, की त्यामुळे माझा फायदा तोटा काहीच नाही आहे. पण जे दोनशे लोक स्ट्रगल करतात त्या लोकांना ॲटलिस्ट एक वर्षासाठी तर दहा हजार रुपयाची हेल्प मिळेल. आणि ते त्यांचा जर सप्लाय थांबला नाही तर ते लोक बाकीचे कामं करून त्यांच्या बाकीचा खर्च भागवतील. सो यावर्षी संग्राम क्लासिक दिल्लीमध्ये होते एकवीस मेला. एकच कॉम्पिटिशन आहे इंडियातली की जी जवाहरलाल नेहरू स्टेडियमला होते. म्हणजे जोपर्यंत ते स्टेडियम झाले त्यावेळेपासून आत्तापर्यंत त्या स्टेडियमला बॉडी बिल्डिंगचा कुठलाच इव्हेंट झाला नाही. सगळ्यात पहिला माझा झाला होता, सेकंड पण माझाच होतो, कारण त्याचं रेंटच सहा लाख रुपये आहे, गव्हर्नमेंटचं आहे ते. एवढं मोठं ऑडिटोरियम आहे, अराउंड तीन हजार लोक बसून बघू शकतात शो. सो सगळ्याच गोष्टी आहेत त्या मी एकतर ऑडियन्ससाठी करतो आहे आणि ॲथलीट्स ॲथलीट्सची मला आत्ता पण गॅरंटी आहे की मिनिमम पाचशे लोक पार्टिसिपेट करतील. पहिल्या वर्षी मी वीस दिवसाआधी फक्त लॉन्च केलं होतं कॉम्पिटिशन आणि साडेपाचशे लोक आले होते. आता मी दोन महिने आधी करतो आहे आणि मी स्वतःचं कॉम्पिटिशन प्रमोट करणार आहे. रिअल जे लोक असतात बिझनेसमन, ते नक्कीच बॉडीबिल्डर लोकांना किंवा फिटनेसच्या लोकांना हेल्प करतील. आणि जर फिटनेसचे लोक एका जिममध्ये कमीत कमी दहा लोक जॉब करतात, कमीत कमी पाचशे ते हजार लोक वर्कआउट करतात आणि ह्या जिम बनवताना कमीत कमी आठ ते दहा लोकांना काम मिळतं. इक्विपमेंटच्या लोकांना काय मिळतं, फ्लोरिंगच्या लोकांना काय मिळतं, इलेक्ट्रिकलच्या लोकांना काय मिळतं, जे डेली वेजेस करणारे काम असतात त्यांना काय मिळतं. सो कुठलाही एक बिझनेस चालू केला तर दहा लोकांचं काम करतो आपण आणि जिममध्ये आपण कमीत कमी हजार लोकांना फिट करतो. आणि आत्ताच्या कंडिशनला जे फिट इंडिया मिशन होतं त्या मिशनच्या वेळेस आम्ही सगळे होतो तिकडे आणि मी वन ऑफ the part होतो त्याचा. सुनील शेट्टी, मिलिंद सोमन आणि आम्ही ह्या सगळ्यांनी फिट इंडिया मिशन चालू केलं होतं दिल्लीमध्ये आणि ते मिशन गेलं दुसऱ्या साईडला, कारण प्रत्येकाने त्यामध्ये बिझनेस पाहिलं. तर फिट इंडिया मी त्यावेळी मला वाटतं राज्यवर्धन साहेब होते स्पोर्ट्स मिनिस्टर, मी.